मित्र, फार अत्यंत वाईट अवस्थेमध्ये बिना चप्पल फिरत असलेले बेघर बाबा, बबन नाव त्यांचं, आणि पंधरा वर्षापासून ते रस्त्यावर भटकंती करत यवतमाळमध्ये पोहोचले.
कहाँ के बाबा? हाँ, कहाँ के हो? चल बैठो.
आणि यवतमाळमध्ये पोहोचताच नंददीप फाऊंडेशन यांनी त्यांना बायपासवरून आपल्या नंददीप फाऊंडेशन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे आणले.
छोड़ छोड़ देंगे, चलो. नहीं नहीं, चलो चलो, बैठो. चलो, बैठो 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 बाबा, बैठो बैठो. खाना नहीं देंगे हम.
त्यावेळी रोटरी क्लबने दिलेले हे वाहन, या वाहनाने नंददीप फाउंडेशनने बायपासवरून त्यांना यवतमाळ आणले.
हाँ, चलो, खाना चलो चलो, बैठो.
सहा महिने त्यांच्यावर मानसोपचार तज्ज्ञ श्रीकांत मेश्राम सरांनी उपचार केला. सहा महिने उपचार करून ते ठणठणीत बरे झाले व गाव नाव सांगायला लागले. गाव नाव सांगितल्यानंतर आज रोजी दिनांक त्यांची विदाई सोहळा मानसोपचार तज्ज्ञांच्या हस्ते करण्यात आली व निशांत सायरे त्यांना त्यांच्या घरी सोडण्यासाठी ट्रॅव्हल्सने इथून घेऊन गेले आणि घरपोच त्यांना सुरक्षित त्यांच्या परिवाराच्या ताब्यात देण्यात आले. हा आनंददायी क्षण शोधण्यासाठी साठी यांच्या घराचा पत्ता शोधण्यासाठी नंददीप फाउंडेशन काम करते आहे. जय हिंद.